राजकीय दृष्टिकोनातून ओबीसीचा हक्क डावलायला निघालेले आहेत. त्या राजकीय पक्षांना ओबीसीने डावललं पाहिजे, त्यांना नाकारलं पाहिजे. हे आव्हान मी आज ओबीसीना या ठिकाणी असताना करतो. आणि म्हणून मित्रो, उद्याचा येणारा जो ठराव आहे विधानसभेमध्ये, उद्याचा येणारा जो ठराव आहे विधानसभेमध्ये, तो जर हाणून पाडायचा असेल तर आज वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना विधानसभेमध्ये आपल्याला पाठवावं लागेल, हे आपण असताना लक्षात घ्या. जिकडची लढाई तिकडेच लढावी लागते, जिकडची लढाई तिथेच लढावी लागते. विधानसभेतली लढाई विधानसभेमध्येच लढावी लागेल आणि विधानसभेची लढाई लढवायची असेल तर आमदारच लढवू शकतो आणि आपल्याकडे आमदार असल्याशिवाय आपण ती लढाई करू शकत नाही, हे लक्षात. आणि म्हणून तमाम ओबीसीना माझं आव्हान आहे, धर्म धोक्यात नाहीये. आपण आपल्या घरातला असणारा देवारा, त्याची असणारी पूजा अर्चा जोपर्यंत करतात, रीतिरिवाजाप्रमाणे जोपर्यंत करतात, तोपर्यंत धर्मावरती कुठलाही आच नाही, कुठलाही अडचण नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. अडचण जी आलेली आहे ती आरक्षणावरती आलेली आहे, गंडांतर आलेलं आहे त्या आरक्षणावरती आलेलं आहे आणि आरक्षण निकामी कसं होईल या दृष्टीने प्रयत्न त्या ठिकाणी चाललेले आहेत.